नमस्कार मंडळी, पितृपक्ष आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, तर्पण व श्राद्धाद्वारे त्यांना संतुष्ट करण्याचा काळ. या काळात एक विशेष पक्षी सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो, तो म्हणजे कावळा. पण पितृपक्षात कावळ्याला इतका मान का दिला जातो? खरंच या साध्या कावळ्याच्या मागे एक मोठी पौराणिक कथा दडलेली आहे. श्राद्ध जेवणात पिंडाला किंवा अन्नाला कावळा शिवला की ते श्राद्ध पूर्ण झालं मानलं जातं, कारण या कावळ्याच्या रूपातच आपले पितर पृथ्वीवर जेवायला येतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे श्राद्धात कावळ्याची वाट पाहिली जाते आणि तो आल्यावर सर्वांच्या मनाला समाधान मिळतं. कावळ्याला इतर दिवशी कोणीही विचारत नाही. तो साधा आपल्या घरच्या दारा खिडकीशी जरी येऊन कावकाव करू लागला तरी त्याला काहीजण हुसकावून देतात. मात्र पितृपक्षात याच कावळ्याची वाट पाहिली जाते. श्राद्धाच्या जेवणासाठी त्याला प्रयत्न करून बोलावले जाते. यामागची कथा शनिदेवाशी निगडीत आहे. हिंदू धर्मात पितृपक्षात कावळ्याला पितरांचे दूत मानलं जातं. यामागे एक महत्त्वाची कथा आहे. महाभारतात वर्णन आहे की कर्णाने आयुष्यभर दान केलं, पण तो नेहमी सोनं, धन, दागदागिनेच दान करत असे. त्याने कधी अन्नदान केलं नव्हतं. जेव्हा कर्णाचा मृत्यू झाला आणि तो पितृलोकात गेला, तेव्हा त्याला अन्नाऐवजी फक्त सोनं रत्न मिळत होतं. त्यावेळी त्याने यमधर्मराजांना विचारलं, मला अन्न का मिळत नाही? यम म्हणाले, तू आयुष्यभर अन्नदान केलं नाहीस, त्यामुळे तुला इथे अन्न मिळणार नाही. तेव्हा कर्णाने विनंती केली की त्याला पृथ्वीवर परत जाऊन अन्नदान करण्याची संधी मिळावी. यमाने त्याला पंधरा दिवस पृथ्वीवर पाठवलं. त्या काळात कर्णाने भरपूर अन्नदान केलं. हेच दिवस पुढे पितृपक्ष म्हणून ओळखले गेले. कथेनुसार कावळ्याला स्वतःच्या काळ्या रंगामुळे कमीपणा वाटत असे. इतर पक्ष्यांच्या सौंदर्यासमोर तो स्वतःला दुर्बल मानायचा. पण शनिदेवाने त्याला आपले वाहन म्हणून निवडलं. शनी हा कर्मफळाचा देवता आहे. त्याच्या दृष्टीत सौंदर्य वा सामर्थ्य महत्त्वाचे नसून कार्यक्षमतेला महत्त्व आहे. शनिदेवाने कावळ्याला सांगितलं, तुझा रंग वा रूप नाही, तर तुझं कार्य तुला श्रेष्ठ बनवेल. त्या दिवसापासून कावळ्याला एक विशेष स्थान लाभलं. शनीचं वाहन झाल्यामुळे आणि पूर्वजांचा संदेशवाहक म्हणून तो पितृपक्षात सर्वात श्रेष्ठ मानला जातो. त्या दिवसांत पितरांना अन्न पोहोचवण्यासाठी कावळ्याचं माध्यम ठरवलं, कारण शास्त्रानुसार कावळा पितरांचा दूत आहे.
जेव्हा आपण तर्पण किंवा पिंड अर्पण करतो आणि कावळा ते खातो, तेव्हा ते पितरांपर्यंत पोहोचल्याचं चिन्ह मानलं जातं. कावळा हा सतत जागृत, सावध राहणारा पक्षी आहे. त्याचं काळं रूप आणि त्याची सततची कावकाव हाक ही अदृश्य जगाशी संपर्काचं प्रतीक मानली जाते. त्यामुळे त्याला पितरांशी संवाद साधण्याचं माध्यम मानलं गेलं. पितरांच्या वासना व नैवेद्य ठेवणाऱ्याचे कलुषित मन पिंडाभोवती घिरट्या घालत असेल तर कावळा पिंडाला शिवतही नाही. एवढा तो मानी असतो. तो नैवेद्याजवळ बसेल पण पाहणारही नाही. जेव्हा आपण आपली चूक मान्य करतो, पितरांच्या इच्छा आकांक्षांच्या पूर्तीची हमी देतो, तेव्हा कुठे कावळा पिंडाला शिवतो. असेही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी तळमळतो, त्यावेळी कावळा त्याला स्वर्गाचे द्वार उघडून देतो. तर असा हा कावळा पितृपक्षात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मुख्यत्वे इच्छा पूर्ण झाली तरच कावळा पिंडाला स्पर्श करतो. कावळ्याला पितरांचा प्रतिनिधी मानलं जातं, कारण तो आकाश व पृथ्वी यांच्यातील दुवा आहे. वास्तुशास्त्रातही म्हटलं आहे की कावळ्याचा आवाज घरात पूर्वजांचं स्मरण करून देतो. जर शहरांमध्ये कावळे दिसले नाहीत तर गायीला, कुत्र्याला किंवा इतर प्राण्यांना अन्न दाखवलं जातं. तरीही मनातली इच्छा असते की कावळा यावा आणि तो शिवावा. तर मंडळी, पितृपक्षात कावळ्याला इतका मान का दिला जातो यामागची ही कथा. शनिदेवाने त्याला आपले वाहन म्हणून निवडलं आणि म्हणूनच तो पितरांचा दूत मानला जातो. त्यामुळे श्राद्धात कावळा आला की आपले पूर्वज घरी आले असा आनंद कुटुंबाला मिळतो. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.